न्याय व हक्क मागण्याचा अधिकार संविधानाने दिला व संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केले.
ज्या मुली किंवा महिला नकार देखील त्यांच्यावर लैंगिक अत्याचार, मानसिक अत्याचार
सावित्रीबाई फुले यांनी जे शिक्षण महिलांना दिले ते बाबासाहेबांचे संविधान वाचण्यासाठी दिले आहेत, असे प्रतिपादन रुपालीताई चाकणकर यांनी मुक्ताईनगर येथे युवती संवाद यात्रेदरम्यान संत मुक्ताबाई कला वाणिज्य महाविद्यालयात केले.
आणि या सगळ्या अत्याचारांना सामोरं जात असताना माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं की मिसिंग केसेस तीन महिन्यामध्ये डिलीट झाली नाही तर ती ह्युमन ट्रॅफिकिंगकडे जाते. पण ह्युमन गेलेल्या केसेसमध्ये या मुली जातात कुठं त्याचा शोध घेतला पाहिजे.
बघूया या प्रसंगी रुपाली चाकणकर काय म्हणतात.
आम्ही अक्षरशः आमच्याकडे संगीता पाटील म्हणून सामाजिक कार्यकर्त्या खूप चांगल्या पद्धतीचं काम करतात, खूप चांगल्या पद्धतीचं काम करतात. तर त्या स्वतः याचा पाठपुरावा करत त्या भागामध्ये गेल्या, तिथले सगळे व्हिडिओ पाठवले. अक्षरशः त्यांना ज्यावेळेस तिथल्या बाथरूममध्ये कोंडलं तेव्हा बाथरूम मधल्या खिडक्या तोडून त्या तिथून बाहेर पडून बाकीच्या महिलांची लोकेशन आणि माहिती घेऊन परत महाराष्ट्रात, भारतात आल्या आणि त्याच्यावरून आम्ही इतर महिलांचा शोध घेतला. खूप वाईट परिस्थिती आहे, प्रश्न फार गहन आहेत. हे सांगण्याचं तात्पर्य इतकंच की आपण तिथपर्यंत जातो कसं. तुम्ही ज्या कॉलेजवयीन जीवनामध्ये आहात त्या कॉलेजवयीन जीवनामध्ये आम्ही कधीतरी होतो. मला कल्पना आहे, मी सुद्धा रयतची विद्यार्थिनी आहे. स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद म्हणत कर्मवीर अण्णांनी आम्हाला शिकवण दिली. त्या शाळेमध्ये बारावीपर्यंत शिक्षण घेतलं, बी सी एस केलं, बी सी एस नंतर एम पी सीची परीक्षा दिली. पण चंद्रकांत दादा एम पी सीमध्ये पास होऊ शकले नाही. पण आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर एम पी सीच्या पहिल्या पेपरमध्ये प्रश्न होता की दोन हजार एकवीस मध्ये निवड झालेल्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षाचं नाव काय? सांगायचं तात्पर्य इतकं की नाव इतकं मोठं करा की स्पर्धा परीक्षांमध्ये पर्यंतही आपलं नाव गेलं पाहिजे. कर्तृत्व तेवढं मोठं करा. आयुष्यामध्ये संघर्ष येत राहतात, प्रश्न येत राहतात, समस्या येत राहतात, पण ते सोडवण्यासाठी आपण पुढे गेलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही ज्या जीवन जीवनामध्ये आता प्रवास करताय, ज्या जीवनाच्या वाटेवरून चाललाय, तिथं आम्हीही कधीतरी गेलोय. या सगळ्यांमध्ये हे आयुष्याचं वळणावरचं एक वाटसरू आणि एक पाऊल खऱ्या अर्थानं निसरडी वाट आहे. या दिवसांमध्ये कोणीतरी आपल्याला चांगलं म्हटलं की फार छान वाटतं. माझ्याकडे ज्या केसेस येतात त्या केसेसवरून मी सगळं बोलते. दिवसभरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात केसेस येतात. कालच माझ्याबरोबर असताना मी संजय दादांना सांगत होते, घरातल्या माणसांची आपल्याला ओळख पटायला थोडासा वेळ लागत असताना सुद्धा नातेवाईक तर फार लांबची गोष्ट, नातेवाईक कसे आहेत हेही आपल्याला नीट समजत नाही. तिथं आपण Facebookवरती कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली की लगेच एक्सेप्ट करतो. दोन तीन दिवसाच्या ओळखीवरती जेवलास का, जेवलीस का, कुठे आहेस, घरात कोण आहे, त्याचे फोटो पाठवले जातात. समोरची व्यक्ती माहीत नाही, बॅकग्राऊंड माहीत नाही.
घरामध्ये कोण व्यक्ती ते माहित नाही आणि सगळ्यात विशेष म्हणजे समोरच्या अकाउंटवरून बोलणारी व्यक्ती मुलगा आहे का मुलगी हेही नीट कळत नाही. तरी सुद्धा आपल्याशी ती फार प्रेमाने बोलतीये, गोड बोलतीये, आपल्याला चांगलं म्हणतीये. या केवळ वाक्यांवरती आपण त्या माणसाच्या, त्या मुलीच्या प्रेमात पडावं हेच धक्कादायक आहे. आणि मग दहा बारा दिवसाच्या ओळखीवरती घरातल्या लोकांचे फोटो पाठवले जातात, कुटुंबातल्या सगळ्यांची माहिती सांगितली जाते आणि त्याच्या पुढे जाऊन नको असलेल्या अवस्थेमधलेही फोटो पाठवले जातात. या दररोजच्या घटना आहेत. आणि मग कुठेतरी आपण जे फोटो पाठवलेत त्या फोटोचा गैरवापर करून त्या मुलींना ब्लॅकमेल केलं जातं. पण तोपर्यंत इतकं काही घडलेलं असतं की त्या मुलींना प्रश्न पडतात की घरी सांगितलं तर शिक्षण बंद होईल, मैत्रिणींना सांगितलं तर बदनामी होईल, पोलीस स्टेशनमध्ये कसं जायचं, समोरची व्यक्ती तर ब्लॅकमेल करते. हतबल होऊन जातात, नैराश्याने आत्महत्येपर्यंत पोहोचतात. एका चुकीमुळं आयुष्याचा सारीपाट उद्ध्वस्त होतो. आपण शिक्षण घेण्यासाठी शाळेत आलोय, आई वडिलांची स्वप्न आपल्या बरोबर आहेत. पायातल्या चपलेचा अंगठा तुटला तरी बाप लवकर शिवत नाही, नवीन घेत नाही. एखाद्या दिवाळीची साडी घ्यायची राहिली तर आई म्हणते राहू देत, माझ्या लेकीला मला नवीन ड्रेस घेता येईल. पुस्तकं लागली तर पुस्तकं देता येईल. इतकी स्वप्न त्यांची आपल्या बरोबर असतात. पण या सगळ्यांमध्ये आपण त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करायचा प्रयत्न करायचा, पाठलाग करायचा सोडून या सोशल मीडियाच्या माध्यमातून नको असलेल्या गोष्टींच्या मागे जाण्याचा प्रयत्न का करतात तेच मला कळत नाही. परवा एक मुलगी मी जळगावला निघत असताना माझ्याकडे आली. अगदी मी बॅग म्हणजे गाडीत बसत असतानाच ती माझ्याकडे आली. रील स्टार, रील स्टार. मी काय दादा तुम्हाला तो विषय सांगितलं मित्राबरोबर. आणि नंतर ते व्हिडिओ अक्षरशः हजार हजार रुपयामध्ये विकले, त्या मुलीचे मुलीच्या फोटो सहित. कोल्हापूर पोलिसांना लगेच तक्रार दाखल करायला सांगितली, एसपींशी बोलले, सायबरशी बोलले, चोवीस तासामध्ये कारवाई देखील झाली. कारवाई आम्ही करू, पण एकदा का आयुष्य उद्ध्वस्त झालं तर पुन्हा एकदा ते आयुष्य आपल्याला दुरुस्त करता येत. आम्ही चोवीस तासात तक्रार दाखल केली, सायबरला सांगून त्याच्यावरचे फोटो डिलीट केले, पण ते फोटो तोपर्यंत अश्लील वेबसाईटवरती गेलेले होते. ज्यांना ज्यांना पैसे देऊन त्या मुलांनी विकले होते त्यांनी इतर ठिकाणी व्हायरल केले होते. ज्या समाजामध्ये ताट मानेने जगलं पाहिजे, स्वाभिमानाने जगलं पाहिजे, अभिमानाने गर्वाने जगलं पाहिजे, त्या समाजामध्ये तोंड झाकून जगण्याची वेळ जर आपल्यावर येत असेल तर आपला रस्ता चुकतो हे आम्हाला कळलं पाहिजे.
तोंड झाकून जगायची वेळ येत असेल तर आपला रस्ता
अनेक घटना समाजामध्ये घडतात, अनेक केसेस आमच्याकडे येतात. आम्ही सगळ्या केसेस समोर सांगायला जात नाही, पण या सगळ्यांमध्ये आपली भूमिका फार महत्वाची.
तोंड झाका. जगायची वेळ येत असेल तर आपला रस्ता चुकला आहे.
तुम्ही ग्रामीण भागामधून आलायत, मला त्याची कल्पना आहे. त्या भागातले प्रश्न फार मोठे असतात. या सगळ्या प्रश्नांना बाजूला सारून तुम्ही या कॉलेजपर्यंत पोहोचताय, शिक्षण घेताय, तुमच्यामध्ये ती धमक आहे. शिक्षण घेऊन आपल्याला मोठं व्हायचंय, आई वडिलांचं नाव कमवायचंय, स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, कर्तृत्व सिद्ध करायचंय. ह्या तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. यासाठी आमदार साहेबांनी तुम्हाला शब्द दिलाय आणि मला खात्री आहे, राजकारण बाजूला सारून चंद्रकांत दादांनी कायम मुलींच्या सुरक्षतेची काळजी घेतलेली आहे. सत्ता येते आणि जाते, राजकारणाचं काय, पण माझ्या भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये वाढणाऱ्या मुलींना सुरक्षितता मला देता आली पाहिजे आणि या सगळ्या महिला भगिनींचा भाऊराय म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे, ही जाणीव त्यांनी कायम ठेवली. आणि म्हणून आमदार झाल्यानंतर त्यांनी शाळांना भेटी देणं किंवा ते कार्यक्रम राबवणं केलेत, पण त्याच्या अगोदर सुद्धा प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये जात विद्यार्थ्यांशी संवाद साधत, पोलिसांना सूचना देत त्या पद्धतीने सुरक्षा देण्याचा प्रयत्न केला. आमदार साहेब, आज आपण रेड्डी साहेबांना सांगितलं की अशा पद्धतीची सुरक्षता आम्हाला मिळाली पाहिजे. त्यांच्या वतीनेही मी तुम्हाला सांगते, या ठिकाणी आम्ही तुम्हाला शब्द देतो, मुक्ताईनगरमध्ये आजपासून रेड्डी साहेब तुमच्या वतीनं, मी आपल्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं, आयोगाच्या वतीनं आमदारांना मी या ठिकाणी सांगते, आजपासून मुक्ताईनगरमध्ये ज्या ज्या शाळे कॉलेजमध्ये प्राईम टाइम मध्ये मुली येतील जातील त्यांच्या सुरक्षतेची पूर्ण जबाबदारी आमच्या या खाकी वर्दीची असेल. आज, आज तुमच्यासाठी आमच्या बीट मार्शल दामिनी पथक या ठिकाणी, दामिनी पथक आहे ना, थोडंसं तुम्ही बाजूला दोघं पुढे या, इकडे या, पुढे या, पुढे पुढे या, तिकडे तिकडे त्यांच्याकडे. हे दामिनी पथक तुमच्या सुरक्षतेसाठी असेल. आता सुद्धा हा कार्यक्रम संपल्यानंतर, कॉलेज संपल्यानंतर हे सगळे तुम्हाला बाहेर आपल्या प्रांगणामध्ये दिसतील, गेटपाशी दिसतील. अजूनही तुम्हाला काही समस्या असतील तर यांच्यापाशी जाऊन मोकळेपणाने बोला. शाळा भरायच्या वेळेस, सुटायच्या वेळेस हे सगळे या ठिकाणी उपस्थित असतील, या वर्दीमध्ये असतील. आणि माझी तुम्हाला सूचना आहे, दामिनी पथक तुम्हाला सूचना आहे, या शाळेच्या परिसरात मुक्ताईनगरमध्ये जिथे जिथे कुठे टवाळखोर करणारी मुलं दिसतील तिथल्या तिथं रोडवरती त्यांचा कार्यक्रम.
हायगय करायची नाही. यामध्ये मुलींना जर कोणी त्रास दिला तर त्यांना त्या पद्धतीने कायद्याच्या चौकटीतून शिक्षा झाली पाहिजे. कुणाला सुट्टी द्यायची नाही, मग ते कुणी असो. त्याच्यामुळे आता तुमची जबाबदारी आहे, या मुली जशा शाळेत येताना त्यांना सुरक्षित वाटलं पाहिजे तसं तितकंच त्यांच्या पालकांना देखील वाटलं. बालविवाह होतात. तुम्हाला सगळ्यांना एक मोठी बहीण म्हणून मला आवर्जून सांगायचंय, तुम्ही शिक्षण घेताय, प्रतिभाताई पाटलांच्या शाळेमध्ये शिकताय आणि या शाळेमधून शिक्षण घेत असताना, ज्या शाळेने भारताला पहिली राष्ट्रपती दिली त्या शाळेमधून शिक्षण घेत असताना तुम्ही देखील तुमच्या पालकांना ठणकावून सांगा, माझं शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय, मी स्वतःच्या पायावर उभी राहिल्याशिवाय लग्न करणार नाही. कारण ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात आहेत. पंधराव्या सोळाव्या वर्षी बालविवाह होतो, सोळाव्या वर्षी नको असलेलं बाळंतपण लादलं जातं. त्या मुलीच्या शरीराची वाढ झालेली नसते, मनाची वाढ झालेली नसते, तिच्या गर्भाशयाची वाढ झालेली नसते आणि त्या गर्भाशयामध्ये नवीन जीव वाढत असतो. बाळंतपण होताना एकतर माता मृत्यू होतो किंवा बाल मृत्यू होतो आणि जरी ते बाळ जन्माला आलं तर ते अशक्त जन्माला येतं. आणि आम्ही म्हणतो उद्याचा महाराष्ट्र आम्हाला सक्षम करायचा आहे, उद्याचा भारत आम्हाला सक्षम करायचा आहे. अरे आमच्या गर्भातून जन्माला येणार बाळच सक्षम नाहीये तर उद्याचा महाराष्ट्र आम्ही कसा सक्षम करणार? पण यासाठी आमच्यातली आई जागी झाली पाहिजे, माझ्यातली आई जागी झाली पाहिजे. आमच्या महिला भगिनी इथं बसलेत, मी काल देखील सांगितलं, आमच्यातली आई अजून जागी नाहीये म्हणून आमच्या या मुलींचा लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती लिलाव मांडला जातो. हुंडा देणं आणि घेणं कायद्यानं गुन्हा असून सुद्धा हुंडा दिला जातो. बाजारात गेल्यावर कोथंबीरीच्या जुड्या घेताना जसा भाव करतो तसा भाव लग्नाच्या बाजारामध्ये होतो. ही महाराष्ट्राची सामाजिक विदारक परिस्थिती. रंग थोडा सावळा असेल तर लाखाचा रेट वाढतो, उंची थोडी कमी असेल तर अजून लाख रुपये द्यावे लागतात. ठणकावून सांगा घरात, माझ्या दिसण्यावर जाऊ नका, माझ्या कर्तृत्वावरती जा. कर्तृत्व माझं श्रेष्ठ असेल, कर्तृत्व माझं मोठं असेल आणि स्वतः ठरवून कुटुंबाला सांगा, जो कोणी हुंडा घेणार नाही त्याच्याबरोबर मी लग्न करतो. मी स्वतः माझं उदाहरण देते, एक रुपया दिलेला नाही हुंड्यात, नारळ आणि आम्ही एवढंच चाकणकरांकडे आलोय. आणि मी ठरवताना घरातल्यांना सांगितलं, पाटावर बसायचा कार्यक्रम नाही, आपण काय भाजी मंडई नाही, कुणी यायचं आणि पाटावर बसा मुलींना बघायचा कार्यक्रम. कुणी काढली प्रथा, कशा करता, मुलांना बसवा पाटावर, आम्ही बघायला येतो.
मुलगा काय करतो, त्याला कोणती व्यसन आहे, त्याचे मित्र कोणते, किती गुन्हेगारी त्याच्यावर नोंद आहेत, ब्लड टेस्ट करा त्याची, बॅकग्राऊंड चेक करा त्याचं. कुंडली बघण्यापेक्षा ब्लडचे रिपोर्ट बघा. हा विचारण्याचा अधिकार तुम्हाला दिलाय बाबासाहेबांनी, घटना दिली आहे, संविधान दिलंय. माझ्या सावित्रीमाईंनी पावणे दोनशे वर्षापूर्वी पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. का तर पुढे जाऊन माझ्या या जिजाऊ सावित्रीच्या लेकी बाबासाहेबांचं संविधान वाचतील म्हणून तिने अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे झेलले. एक लुगडं बरोबर घेऊन जायचे, त्यावेळेस त्याला लुगडं म्हणायचे. घरातून निघाली ही माऊली की शाळेत जाईपर्यंत पूर्ण शेणानी चिखलानी घाणीनी भरलेली असायची. शाळेत गेली की तोंड धुवायची, साडी बदलायची, मुलींना शिकवायची. परत शाळेतून घरी येईपर्यंत पूर्ण चिखलानी भरलेली असायची. इतकी समाज कंटक तिच्यावरती चिखलफेक करायची, शिवाय शाप द्यायचे, डगमगली नाही. हो, मी माझ्या चार मुली असेल तरी शिकवल. फातिमा बी शेख यांना बरोबर घेऊन तिने मुलींना शिकवलं. कशासाठी शिकवलं, कशासाठी एवढं सगळं तिने केलं? आजही समाजामध्ये सोळा सोमवार, पंधरा गुरुवार, चौदा रविवार करण्यासाठी आमच्या महिला भगिनी वेळ घालवतात. नुकतंच काहीतरी झालं असेल आता. याच्यासाठी नाही सावित्रीबाईंनी शिकवलं, याच्यासाठी शिकवलं की तुम्ही बाबासाहेबांनी दिलेलं संविधान वाचा, घटना वाचा. कोणाच्या भावना मला दुखवायच्या नाहीयेत, पण तरी सुद्धा तुमच्या सोळा सोमवारमध्ये कायद्याचा अभ्यास आहे. तुमच्यावर अत्याचार झाला तर कोणता गुन्हा नोंद होतो याची माहिती आहे. पतीने त्रास दिला तर कुठे तक्रार करायची हे तुमच्या गुरुवारच्या पोथ्या पुराणामध्ये आहे. हे माझ्या बाबासाहेबांच्या संविधानामध्ये. संविधानाने तुम्हाला घटना अधिकार दिलाय आणि प्रश्न विचारण्याचा अधिकार जो जगामध्ये कुठे नाही तो भारतामध्ये बाबासाहेबांनी दिलाय की तुम्ही प्रश्न विचारू शकता, जाब विचारू शकता, तुमचा हक्क मागू शकता, अधिकार मागू शकता. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचं आवर्जून, हे शिक्षण घेत असताना स्वतःच्या पायावर उभे राहा. आई सासरी जाणाऱ्या मुलीला दहा वेळा सांगते, तू सासरी गेली की सगळ्यांचं ऐक, कोणी काय बोललं तर मान खाली घालून ऐकून घे, किती त्रास दिला तरी सहन कर, कारण की तू आता त्या घरात गेलीये तर शेवटचा अंत्यविधी तुझा त्याच घरातून निघणार आहे. बरोबर ना? दररोज आमच्याकडे इतक्या हुंडाबळीच्या केसेस येतात. आता मला त्या आईला सांगावंसं वाटतं की त्या सासरी जाणाऱ्या मुलीच्या मानेवरती इतकं विचारांचं संस्काराचं पागोडं देण्यापेक्षा त्या मुलीला सांग, समोरचा माणूस तुझ्याशी ज्या संयमाने सन्मानाने वागतो त्याच्यापेक्षा जास्त तू तिच्या त्याच्याबरोबर सन्मानाने वाग, पण एकदा का समोरच्याने आरे म्हणलं की त्याला कार्य करायला शिक.
हाडा मांसाचा माणूस किड्या मुंग्यांसारखा जाळला जातो. इतक्या सुशिक्षित महिला, इतक्या सुशिक्षित नवीन लग्न झालेल्या मुली माहेरवरून गाडी पाहिजे, माहेरवरून फ्लॅटसाठी पैसे पाहिजे म्हणून तगादा लावणारे सासरचे लोक पैसे आणले नाही म्हणून जाळून टाकतात. ही चार आणे आठ आण्याची किंमत आहे का आमची? किती किंमत आहे? जगण्याचा अधिकार आहे आम्हाला समाजामध्ये. आणि एका रात्रीत ही गोष्ट घडत नाही. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त दोषी असतो. आम्ही अन्याय सहन करत आलो, त्याचं एक दिवस रूपांतर त्या पेटवण्यामध्ये झालं. सहजासहजी पेटवलं जातं. ही समाजाची मानसिकता बदलायची असेल तर तुमच्या मधल्या मातृत्व जागा जागा झालं पाहिजे, प्रतिकार करता आलं पाहिजे. जे चुकीचं आहे तिथं ठामपणे विरोध करता आलं पाहिजे, जिथं बरोबर आहे तिथं सगळ्यांनी एकत्र येऊन समर्थन करता आलं पाहिजे. आपण एकत्र शाळेत चाललोय, कुठल्या मुलीची छेडछाड होत असेल तर मला काय करायचं त्याचं म्हणून बाजूला जाऊ नका, तिच्या बरोबरीने ताकदीने उभं राहा, ठामपणे समोर त्याला जाब विचारा, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवा आणि जमलंच तर एकत्र सगळ्यांनी तिथं येऊन त्याला ठोका रस्त्यावर. आम्ही तुमच्या बरोबर आहे. कुणाची हिंमत होणार नाही परत वाईट नजरेने तुमच्याकडे पाहायची. चोपडामध्ये गेले होते, एका पाच साडेपाच वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. कुठून येतात ही नराधम? हा माणसांचा कळप आहे, या माणसांच्या कळपामध्ये ही हिंस्र श्वापदं वावरतात कशी? आणि त्यांचा नायनाट करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे, एकत्र काम केलं पाहिजे, पेटून उठलं पाहिजे, अन्यायाचा प्रतिकार करता आला पाहिजे. आणि याच्यासाठी सावित्रीबाईंनी शिकवण दिली, हातात लेखणी दिली, वाचायला शिकवलं, लिहायला शिकवलं, पण काय वाचायचं आणि काय लिहायचं हे माझ्या बाबासाहेबांनी तुम्हाला शिकवलं. नागरिकशास्त्राची पुस्तकं आम्ही वाचतो, पण सुजाण नागरिक व्हावं असं आम्हाला कधी वाटत नाही, ते होता आलं पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आले, तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी असलेला टोल फ्री क्रमांक आहे दहा एक्क्याण्णव. कोणतीही तक्रार तुम्हाला कधी कुठे वाटली, शाळेत जाताना, कॉलेजला जाताना, क्लासला जाताना, बाहेर वावरताना कोणी छेडछाड करत असेल, पाठलाग करत असेल, त्रास देत असेल तर दहा एक्क्याण्णव या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधा. या क्रमांकावरती संपर्क करत असताना तुम्ही कॉल केला तर तुमचा कॉल ठेवल्यानंतर दुसऱ्या सेकंदात परत तुम्हाला कॉल येतो आणि प्रश्न विचारला जातो की तुमची अडचण काय आहे, तुम्हाला काय मदत हवी. तुम्ही जर त्यांना सांगितलं की मी ज्या भागामध्ये आहे, मी इथून जर कॉल केला तर मला परत कॉल येतो, तुम्हाला काय मदत हवी. जर मी त्यांना सांगितलं की माझ्या भोवती फार गर्दी आहे आणि मला सुरक्षित वाटत नाही, मला सुरक्षितता हवी, मला भीती वाटते, माझ्या जीवाला धोका वाटतोय, तर पोलीस यंत्रणा तुमचं लोकेशन विचारतात आणि जरी तुम्हाला लोकेशन सांगता आलं नाही तर त्यांच्याकडे लोकेशन डिटेक्ट होतं.
आणि त्या लोकेशनच्या माध्यमातून ही खाकी वर्दी पाच ते सात मिनिटापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचते. पण आम्हाला नंबरच माहित नसतो. आम्हाला रील्स, त्या एक मिनिटाच्या रील्स वरून आम्ही आमच्या चंदेरी दुनियाची स्वप्न पाहत जगण्याचा प्रयत्न करतो, पण प्रत्यक्षात असं नाही. कोणीतरी तुमच्यावरती इम्प्रेशन देण्यासाठी भाड्याने बाईक घेऊन येणारा मुलगा सुद्धा तुम्हाला राजकुमारासारखा वाटतो. घरी एक वेळ जेवायची भ्रांत असते, पण तो सुद्धा आपल्याला राजकुमारासारखा वाटायला लागतो. हे वय तसं आहे, मी फार दोष देणार नाही, पण चांगलं काय वाईट काय हे आपल्याला समजलं पाहिजे. आकाशातले चंद्रतारे माझ्यासाठीच आहेत हे वाटणारं हे वय, प्रत्येक प्रेमगीत आणि विरहगीत माझ्यावरतीच आहे असं वाटणारं हे वय. पण याच वयामध्ये आपल्याला सावरायचंय. एकदा का निसरड्या पाऊल वाटेवरून पाय घसरला, परत उभं राहता येणार नाही. आई वडिलांची स्वप्न धुळीला मिळतील, आयुष्य उद्ध्वस्त होईल, कुटुंब उद्ध्वस्त होईल, आपण उद्ध्वस्त होऊ, जगणं मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळे जगायचंय, प्रेम जरूर करायचं आयुष्यात, पण कधी शिक्षण घ्यायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. समोरच्याने विचारलं पाहिजे लग्न करशील का? इतक्या ताकदीने स्वतःची स्वतःची कमाई करायची. आता आमच्या आमदार साहेबांनी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं सांगितलं, पहिला आमच्या महिला भगिनींना डॉक्टरांकडे जाण्यासाठी दोनशे रुपये मागायचे तरी नवऱ्याकडे पाच वेळा सांगावं लागायचं, देता का, देता का, देता का. मग राग राग नवरा शंभर रुपये हातावर देतो, हा जा एकदाच, परत मागू नको. आता आमच्या लाडक्या बहिणी खात्यामध्ये तीनशे रुपये, तीन हजार रुपये जमा झालेत. आता नवऱ्याला विचारत नाही, पाचशे रुपये खर्च असेल तर तीन हजार रुपये मधले पाचशे काढायचे आणि डॉक्टरांकडे जायचं आणि तपासणी करून यायची. पण हे कधी तुम्ही पण स्वतःच्या पायावरती उभा राहिला, स्वतःचा अर्थ अर्थार्जन करायला लागला तर निश्चितपणाने तो एक आत्मविश्वास तुमच्यामध्ये येईल. म्हणून लग्न करणं हा उद्दिष्ट नाही. काय लग्न हे उद्दिष्ट आहे का लगेच? नाही. आई वडिलांना सांगा अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय लग्न करणार नाही. शिक्षण व्यवस्थित घेईल. आता सरकारने शिक्षण सुद्धा तुम्हाला मोफत दिलंय. डॉक्टर व्हायचंय, वकील व्हायचंय, पायलट व्हायचंय, तुमचा सगळा शिक्षणाचा खर्च महायुती सरकार करतंय. त्याच्यामुळे चांगलं शिक्षण घ्या, स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतःच्या महिन्याचा खर्च स्वतःच्या पगारातून भागला पाहिजे, कुटुंब चालवता आलं पाहिजे, दिवाळीची नवीन साडी आईला देता आली पाहिजे, बाबांना म्हणता आला पाहिजे, बाबा तुम्ही आयुष्यभर माझ्यासाठी केलं, आता तुम्ही बसा, तुमच्यासाठी मी करेल. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे. तुम्हाला कोणतीही तक्रार असेल तर शाळेमध्ये मला असं वाटतं प्राचार्य आपल्याकडे तक्रार पेटी असेलच, त्याच्यामध्ये तक्रार देत जा. हे दामिनी पथक तुमच्यासाठी आजपासून हजर असेल. कोणतीही तक्रार वाटली, कुठली गाडी पाठलाग करत असेल तर त्याचा नंबर लक्षात ठेवा, तो नंबर त्यांच्याकडे द्या. कोणी अश्लील मेसेज पाठवत असेल तर मेसेज पाठवणाऱ्याचा नंबर स्क्रीनशॉट ठेवून त्यांच्याकडे द्या, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. मुक्ताईनगर आणि मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांचा हा भाग मुलींसाठी आणि केवळ हाच नाही तर महाराष्ट्र मुलींसाठी सुरक्षित करण्यासाठी, त्यांना जगण्याचा आत्मविश्वास देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, इतकंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगते. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर रेड्डी साहेब खास त्यांची सगळी कामं सोडून तुमच्यासाठी सकाळी आठ वाजता कॉलेजमध्ये आलेत. आम्हाला तरी यायला उशीर झाला. आम्ही संत की या शाळेमध्ये I D पाटलांनी तुम्हाला पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला प्रमुख पाहुणे म्हणून ध्वजवंदनासाठी बोलवावं, इतकं मोठं. तुमचे जे काही प्रश्न असतील ते मोकळेपणाने विचारा. ज्यांना विचारता येत नसतील त्यांनी चिठ्ठीवरती लिहून द्या. तेही जमत नसेल तर हा कार्यक्रम संपल्यानंतर दामिनी पथक तिथेच खाली थांबलेलं असेल, त्यांच्यापर्यंत तुमचे प्रश्न आणि समस्या पोहोचवा. त्या सगळ्यांसाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या सुरक्षितेसाठी आहोत, हे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते. तुमची सुरक्षा आमच्यासाठी फार महत्त्वाची आहे, त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या मतदारसंघामध्ये चंद्रकांत दादांनी प्रत्येकाला तळहाताच्या फोडासारखं जपलंय, त्याच्यामुळे आता आपली जबाबदारी आहे. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सगळा उल्लेख केलाय, मी परत उल्लेख करणार नाही. पण चंद्रकांत दादा काळजी करू नका. आमच्या मातृशक्तीचं मातृत्व लाल रंगाचं एक वचन असतं, ते म्हणजे सुखाच्या काळात बरोबर आलेला माणूस एक वेळ आमच्या लक्षात राहत नाही, पण दुःखात अडचणीच्या क्षणात आमच्या बरोबर जो उभा राहतो त्याला कधी आम्ही सोडत नाही. त्याच्यामुळे हे आमचं मातृत्व आणि ह्या आमच्या मुली तुमच्या सोबत कायम आहेत, तुमच्या बरोबर आहेत, तुमच्या बरोबर आहेत आणि याचा मला अभिमान आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने मुक्ताईनगरमध्ये काम करतात आणि स्वतःच्या कर्तृत्वातून कष्टातून ते इथपर्यंत आलेत. शेवटी ज्याचं कर्तृत्व असतं, कष्ट असतं, चळवळीतून आलेला माणूस, संघटनेतून आलेला माणूस. चंद्रकांत दादा तुमच्यासारखीच मी रस्त्यावर बसून आंदोलनं केलेली आहेत. माझ्यावर बारा गुन्हे दाखल आहेत, तीन दिवसाची पीसी सुद्धा मी घेऊन आलेले आहेत, तीन दिवस फरार सुद्धा होते. असे बऱ्याच केसेस आहेत. कोर्टात बसून प्रत्येक महिन्याला जशी लोक वारी करतात तसं मी माझी कोर्टाची वारी असायची. त्याच्यामुळे आंदोलनं करणं वगैरे या सगळ्या गोष्टींमधून गेलो, कारण की आमच्या वडिलांनी आमच्यासाठी कुठला मतदारसंघ ठेवला नाही. माझा वडील साधा शेतकरी आहे, त्याच्यामुळे हे सगळं करावं लागलं. तुम्ही तशाच पद्धतीने आलाय, त्याच्यामुळे आपल्याला दीड हजाराची किंमत चांगली माहिती आहे. कष्टातून आलेल्या माणसाला दीड हजाराची किंमत माहीत असते, पण सोन्याचा चमचा तोंडात असणाऱ्यांना दीड हजार कळणार नाही. त्या हॉटेलमध्ये गेले की दीड हजार रुपये देण्यात टिप देण्याची पद्धत त्यांची असते. पण माझ्या ग्रामीण भागामध्ये असलेल्या महिला भगिनींना दीड हजारामधून किराणासाठी मदत होतीये, शाळेत मुलाची फी भरण्यासाठी मदत होतीये, डॉक्टरांकडे जाण्यासाठी काही पैसे लागले तर त्याच्यासाठी मदत होतीये.
मुलगी वयात येते, तिला मासिक पाळीमध्ये सॅनिटरी नॅपकिन आई कधी घेऊ शकली नाही, पण आज तिच्या खात्यावर तीन हजार रुपये आहेत तर ती मुलीसाठी नॅपकिन घेऊ शकते. इतकं मात्र नॅपकिन या तीन हजारामधून होतंय. ते समाधान त्या मातृत्वाच्या त्या माऊलींच्या चेहऱ्यावर दिसतंय. आणि म्हणून मला असं वाटतं हे महायुती सरकार आपल्यासोबत तर आहेतच, पण आपल्या शिक्षण चांगल्या पद्धतीचं व्हावं, आपलं करिअर चांगल्या पद्धतीचं घडावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही दिलेलं वचन पूर्ण करू. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा, महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे, ज्यांनी हा लाडकी बहीण असेल आणि लेक लाडकी योजना आहे, म्हणजे खरं तर लेक लाडकी म्हणजे मुलगी जन्माला आली की आता या सरकारने पाच हजार रुपये खात्यात ठेवले. ती पहिलीत गेली की सात हजार रुपये, सातवीत गेली की आठ हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम या मुलींना मिळणार. एकूण एक लाख एक हजार रुपये या मुलींना त्यांच्या आयुष्यामध्ये मिळणार. त्याच्यामुळे आता शिक्षणाची पूर्ण जबाबदारी हे सरकार घेत आहे, म्हणून आपल्याला या सरकारसोबत उभं राहायचं. या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आपले जर काही प्रश्न आहेत, मला अपेक्षा आहे आपल्याकडून प्रश्न येतील आणि प्रश्न आले नाही तर आम्ही समजू तुम्हाला कोणतीही अडचण नाही, तर ते प्रश्नांची उत्तर आदरणीय आमचे रेड्डी साहेब देतील. धन्यवाद.